vitthal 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 vitthal.
चिराभ्याससंयोगसिद्धेर्बलाढ्यो। बृहद्व्याघ्रशायी महाञ्चाङ्गदेवः। निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। क्वचित् तीर्थयात्रामिषेणेति नीत्वा स्वसंवेद्यतत्त्वं न जानासि विष्णोः। ततः प्रेषितः खेचरं नाम देवः ततः प्रेषितः खेचरं नाम।
कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम्। कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रम्। खलानीशवादापनोदार्हदीक्षं खलानीशवादापनोदार्हदीक्षं समाधिस्थमूर्तिम्।
शोभा वामांगी रखुमाई दिव्य दिशे शोभा पुंडलिकाचे भेट परब्रह्मालेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्य वाराईच्या वल्य भावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गाळा कंठेवर कंठी कासे पीतांबर कस्तुल्ललाटी देव सुरवर नित्य भे भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्य वाराईच्या भावे जीवलगा. जय देव जय देव. ashadi kartiki भक्तजन येती ओ साधुजन येती चंद्रभागे मध्ये स्नान जे करती दर्शन वेळा माळ तया होय मुक्ती केशवाशी नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्य वाराईच्या भावे जीवलगा. जय ओवाळू आरती ओवाळू आरती मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओवाळू आरती मदन गोपाळा चरण कमल जाते चरण कमल जाते अति सकुमार ध्वज वज अंकुश शोभे फिरता तोडर ओ आळुवार मदन गोपाळा श्याम सुंदर गा वैजयंती माळा ओ आळू आरती मदन.
नाभी कमल जाते नाभी कमल जाते ब्रह्मयाचे स्थान हृदय पलक शोभे श्रीवत्सलांच ओ आळवार मदन गोपाळ श्याम सुंदर गा वैजयंती माळा ओ आळू आरती मदन. मुख कमल जाते श्रीमुख कमल जाते सुखाचिया कोटी वेधले मानस फलकल्या ऋषी ओ आळवारती मदन गोपाळ श्याम सुंदर गा वैजयंती माळा ओ आळू आरती गोपाळा श्री. एका जनार्दनी एका जनार्दनी देखियले रूप रूप पाहता अवघे झाले तदरूप ओ आळवार मदन गोपाळा श्याम सुंदर गा वैजयंती माळा ओ आळू आरती. ऐसी आरती ऐसी आरती तन मन द्यावे पलक न विसरो सारंग पाणी ऐसी आरती तन मन. जानर हारे जाते जानर हारे जाते आरती गावे वसत ना वैकुंठ फिर नहीं यावे ऐसी आरती तन. कते नामदेव भले भले गावे जीवन मूर्त शोभ फिर नहीं यावे ऐसी आरती. तपतीर्थ व्रत दया भावे विनवती दया भावे विनवती संत मुने रुंधे संत मुने रुंधे दया आरती. हरीच्या पाया लागो आरती करू देवा आरती करू काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण हृदय सुरासुर उभे नमन कर जोडो नमन कर जोडोनी प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद अखंड दया तेजा. हरीच्या पाया लागो आरती करू देवा आरती करू काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण हृदय. एकाएकी विनटला जनार्दना पायी एका जनार्दना पायी आरती करिता आरती करिता यारे. हरीच्या पाया लागो आरती करू देवा आरती करू काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण.
सनक जनकारिक भक्त मिळाले अनेक साधू मिळाले अनेक स्वानंदे गरजती पाहू आले कौतुक. नमन होत आहे आरती देवादी देवा देवादी देवा स्वर्गीचे सरोवर पाहू येते केश. नर नारी बाळटक पडले नैना टक पडले नैना ओवाळता श्रीमुख चरणी न पुरेण माना नमन होत आहे आरती देवादी देवादी देवा स्वर्गीचे सरोवर पाहू. एका जनार्दनी मंगल कौतुके गाती मंगल हरीचे गाती मिळाले वैष्णव जय जयकार नमन होत आहे आरती देवादी देवादी देवा स्वर्गीचे सरोवर पाहू. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान आलो बोले ज्ञान हित ज्ञानांती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान आ प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्माटी केले राम जना चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेधला माझा आरती. बहुके दक्षिण आलो तो सोनिया वन विठोबा विसाव्या विसाव्या कोणी आ बहु काकुलती आलो सोसोनी परी विठोबा विसाव्या विसाव्या को आ केली तुझ जाती तुका म्हणे एवढी विठोबा विसाव्या विसाव्या को. आ म्हणा आ येव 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 धावोनिया
विलंब कावायाला याला कृपाळे
आ विलंब काला आला येला कृपाळे
विठाबाई विश्वंभरे भवाचे धके दोष रूप विठोबाये विस्मया पके
विठाबाई विश्वंभरे भवते.
न करी न करी न करी आता आळसा वेरो
आ नदरी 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 आता आळसा वेरू वावया
दोरी
आ वावया पैसे पैसे दोरी अंतरू
विठाबाई विश्वंभरे भवाचे कोठे गुंतलीस माये विश्व व्यापके.
आ विठाबाई विश्वंभरे भव छेदके आ कोठे गुंतली शे माये विश्व व्यापके.
ने घे ने घे ने घे माझी वाचा विसावा.
आ ने गे ने गे ने गे माझी वाचा विसावा.
तुका म्हणे हवा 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 साधावा.
आ तुका म्हणे हवा हवा धावा साधावा विश्वंभरे भव छेद विटावा
विठाबाई कोठे गुंतलीस माये विश्व व्यापके.
आय विश्व भव छेदके माये भव छेदके. अरे बाबा जे जे चिरगुट रायास न करिता तैसा मी एक पतित परितुर मसी पत्र ते केवडे राहो चाले आपुल्या पाडे तैसा मी एक पतित परी. महापरक महादेवी वरुडा सांभाळावे आपुल्या बेटा मी एक पतित परी.